कपड्यावर सुकत टाकू वाळायसाठी. अशा प्रकारे मी हे सगळे पापड तयार करून घेतले आणि वाळत टाकले. नमस्कार, स्मार्ट रेसिपीत आज आपण बनवणार आहोत पापड. की बऱ्याच वेळ काय होतोय की आपण बाहेरचे पापड पॉकेटमधले आणून घेतो बा, परंतु ते त्याच्यामध्ये बरेच काही हानिकारक पदार्थ असतात, त्यामुळे मानवी शरीराला ते घातक असतात. म्हणून आपण अस्सल महाराष्ट्रीय पद्धतीने पापड कसे बनवायचे ते पाहू. त्यासाठी मी घेतलं हे 1 किलो पीठ. हे पीठ कशाचं आहे की अर्धा किलो मुंगाचा सोळ आणि अर्धा किलो उडदाचा सोळ. हे मी दुकानातून सोळ विकत आणले आणि ते धुवून घेतले, कारण की त्याला कसं पावडर असते, मग धुवून ते वाळत टाकले आणि पीठ हे दळून आणलं. आणि 1 किलो असं पीठ आहे. याच्यामध्ये अर्धा किलो उडदाचा सोळ आहे, अर्धा किलो मुंगाचा सोळ आहे आणि असं हे 1 किलो पीठ. हे मी गॅसवर पाणी ठेवलं 1 ग्लास आणि हे गरम करायला ठेवलं. आणि याच्यामध्ये आपण कोणताही मसाला टाकू शकतो, रामबंधू, सुहाना, आपल्याला जो आवडत असेल तो. 1 किलोला 1 पॅक टाकायचं आणि हे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं. विरघळून अशासाठी घ्यायचं हे आपल्याला की याच्यामध्ये मीठ वगैरे असते ना, तर याचं पाणी होते. की बऱ्याच वेळ काय होते, आपण गोळा करायला जातो पापडाचा आणि तो पातळ होते, कारण की त्यातलं मीठ विरघळलं की आपला गोळा सैल होते. म्हणून मी काय करते की कोमट पाण्यात हे पापडाचा जे मसाला असते तो विरघळून घेते. यामध्ये तुम्ही पाहू शकता की हे पूर्ण विरघळत चाललं आपला. याच्यामध्ये जे मीठ असते, सेमी मीठ असते, काळा मीठ काय असतं त्याच्यामध्ये, पापड खार असते, याचं सगळं आपण पाणी करून घेऊ. हां, हे विशेष म्हणजे 1 किलो जे पीठ आहे याच्यामध्ये मी काही पीठ काढून घेणार आहे, कारण की आपला पापडाचा गोळा सैल झाला किंवा पापड लाटायसाठी पण आपल्याला साठा म्हणून पिठाचा वापर करावा लागेल. ही समय सूचकता आपण ठेवली पाहिजे आणि थोडंसं पीठ काढून घेतलं पाहिजे. हे बघा, मी हे पीठ काढून घेतलं आणि आता आपण करू पापडाचा गोळा. तर याच्यासाठी मी पूर्ण तुम्ही पाहू शकता हे सगळं विरघळला, मसाला बराचसा विरघळला आणि मी आता याच्यामध्ये टाकेन, कारण की आपल्याला पापडाचा गोळा पोळ्यासारखा नाही पाहिजे, सैल नाही पाहिजे, तर घट्ट पाहिजे. घट्ट पापडाचा असला गोळा की तरच पापड चांगले होतात. याच्यामध्ये पूर्ण 1 ग्लास मी पाणी टाकते, मग लागलं तर वेगळं पाणी घेते, कारण हे गरम पाणी आहे म्हणून मग मी काय करते चमच्याने घेते. नंतर मग थोडंसं थंड झालं की आपण हाताचा वापर करू.
हे आता आपण पाण्यामध्ये मसाला मिक्स केला होता तर ते पूर्ण सगळ्याले पिठाला लावून घेऊ, कारण मग सगळं याच्यामध्ये सारखा मसाला मिक्स होते. हे बघा सगळं पीठ आता एकजीव झालं आपलं. आता याच्यामध्ये पाहिजे तेवढं थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. जास्त टाकलं तर आपला पापडाचा गोळा सैल होईल, बिलकुल थोडंसं. आता मी हे पूर्ण घट्ट मळून घेते पीठ, थोडं थोडं पाणी टाकून. एकदमच पाणी टाकून भिजवलं तर हे सैल होण्याची दाट शक्यता असते, म्हणून असं तुम्ही थोडे थोडे गोळे घट्ट एकदम करून घ्यायचे, मग पूर्ण गोळा करायचा. आपलं पापडाचं पीठ पूर्ण मळून झालं. आता याच्यावर मी थोडंसं तेल टाकते, त्यामुळे नरम राहील. पूर्ण टाईट गोळा झाला. हे मुरायला आपल्याला आता 4 तास आपण असाच ठेवून देऊ आणि नंतर याचे पापड करू. हे आता झाकून ठेवू आणि 4 तास असंच त्याला रेस्ट देऊ. अशा प्रकारे आपले हे पापडाच्या गोळ्याला 4 तास झालेले आहे, आपण बघू शकता. आता हे ह्याचा तेलाचा हात घेऊन थोडासा गोळा घ्यायचा. एकदम चांगला गोळा झाला, जास्त पातळ नाही झाला. पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आणि हे चांगला चुरून घ्यायचं. अजून घेणार आहे मी, चांगला नरम करून घ्यायचा. आणि ते चांगलं चुरून घ्यायचं, मालिश करून घ्यायची आहे गोळ्याची. आता याची लोही करायची आपल्याला, लहान लहान गोळे. पहिला चाकूला थोडंसं तेल लावू आणि सारखे आपण लाट्या करून घेऊ याच्या पापडाच्या, सारख्या लाट्या करून घेऊ आपण, गोल करून घेऊ सर्व याचे. मग आपण पापड लाटू.
अशा प्रकारे मी सर्व त्याचे गोळे करून घेते गोल गोल. हे बघा, सगळे आपण हे लहान लहान गोळे तयार केले. याला लाटाई म्हणतात. याला थोडंसं तेल घ्यायचं. आता हे आपण लाटू. लाटायसाठी आपल्याला धारायचं बेलणं लागणार आहे, त्यामुळे पापड छान लाटला जातात. साटा लावून घेतला आणि पापड लाटून घेऊ आपण. आपला पूर्ण पापड झालेला आहे. हा आता आपण कपड्यावर सुकत टाकू वाळायसाठी. अशा प्रकारे सगळे पापड लाटून घ्यायचे.
अशा प्रकारे मी हे सगळे पापड तयार करून घेतले आणि वाळत टाकले.